100% ओरिजिनल देवगड हापूस आता बागेतून थेट तुमच्यापर्यंत, केमिकल शिवाय नैसर्गिकरित्या पिकवलेला, उत्तम चव आणि योग्य भाव. भेट देण्यासाठी आकर्षक पॅकिंगमध्ये देखील उपलब्ध. होलसेल आणि रिटेलमध्ये आंबा मिळेल. संपर्क मधुरम मँगोज, रवी पाळेकर, मोबाईल नंबर 8686106363.
लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं इथं कृतज्ञ पर्व सुरू आहे आणि 100व्या स्मृती शताब्दी निमित्त आपण हॉटेल बावडा मिसळतर्फे इथं 1000पेक्षाही जास्त, 1000चा उपक्रम होता आपला, 1000 मिसळ मोफत वाटण्याचा आणि 1000पेक्षाही जास्त इथं मिसळ आपण आज वाटप केलेले आहेत आणि ही एक महाराजांना आदरांजली म्हणून हा एक छोटासा आम्ही उपक्रम ठेवला होता. हॉटेलची स्थापना 1923 आहे. शाहूकालीन मिसळ आपली आहे आणि महाराजांच्या तेव्हापासून आज तगायत आपण सर्व करतोय. आज आमची इथे चौथी पिढी कार्यरत आहे हॉटेलला आणि कोल्हापूरकरांना मी इथं आवाहन करतो की 22 मेपर्यंत इथं कार्यक्रम आहेत, तर सर्वांनी यावं इथं शाहू मिल परिसरामध्ये आणि महाराजांबद्दल नवीन पिढीपर्यंत नवीन विचार पोहोचवावे, हेच सगळ्यांपर्यंत मी विनंती करतो सर्वांना. आणि कोल्हापूरकरांना मी धन्यवाद देतो की आजचा जो उपक्रम खूप सुंदररित्या पार पडलेला आहे आणि चांगला प्रतिसादही त्यांनी दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.